अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दयाळूपणा दाखवा, नेहमी प्रेमाने वागा. आपला हेतू चांगला आहे की नाही हे तपासून पहा. आपली वागणूक चांगली आहे ना हे तपासून पहा आणि नेहमी इतरांना माफ करण्याची क्षमता ठेवा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग swamiseva चा यामध्ये मनापासून स्वागत. देवादिदेव महादेव तुमच्यावर कृपा करणार आहेत, म्हणून आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे. देव म्हणतो, आज तू हे ऐक अशी जबरदस्ती मी करणार नाही, पण हे ऐकल्याने तुझ्या दुःखी भाग्यात होणारा चमत्कार पूर्ण दुनियेला हादरवून टाकेल. बाळा, माझा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. बाळा, या क्षणी तुला असं वाटत असेल की हे ऐकून काहीही फरक पडत नाही, पण बाळा विश्वास ठेव, हे ऐकून हजारो लोकांचं रडकं भाग्य मार्गी लागलेलं आहे आणि आता तुझी बारी आहे. देव आज तुला म्हणत आहेत की माझ्या मुला, देवदूत तुझ्या शोधात येत आहेत, कारण लवकरच तुझ्या यशाच्या मार्गात आडव्या येणाऱ्या लोकांचा ते नाश करणार आहेत. बाळा, मला माहीत आहे की तुमचे हृदय दुखत आहे आणि त्यामुळे ते तुटून जखमी झालेले आहे. तुझ्या डोक्यात खूप गोंधळ झालेला आहे. तुला असे वाटते की या गोंधळातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाही, परंतु मी तुम्हाला सांगण्यासाठी येते आहे. बाळा, अजूनही एक आशा आहे आणि एक उत्तर आहे. तू ही पुढची 5 मिनिटे ऐकून तर बघ आणि स्वतःमध्ये होणारा बदल बघून तू स्वतः आनंदी होशील. अरे, या जगात बदल हा अनिवार्य आहे. वेळोवेळी बदल हा घडावाच लागतो. आजपासून एक नवीन सुरुवात होणार आहे. आता तुझे शत्रू तुला सतवणार नाहीत. तुम्ही सुखी व्हावे आणि वेदना, दुःख, दारिद्र्य यांपासून मुक्त व्हावे अशी आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आमची योजना तत्पर आहे. आणि म्हणून आज तुमच्यासाठी जे अशक्य आहे ते शक्य करायला आम्ही स्वतः येथे आलेलो आहोत. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई हा आशीर्वाद मला हवा आहे असे टाईप करा आणि हा पवित्र संदेश किमान 5 स्वामी भक्तांना शेअर करा आणि मग चमत्कार बघा. स्वामी म्हणतात की बाळा, शेवटपर्यंत ऐक अशी जबरदस्ती आज मी करणार नाही, पण जो भक्त शेवटपर्यंत हे ऐकत राहील त्याच्या भाग्यात होणारा चमत्कार पाहून पूर्ण जग हादरून जाईल. अरे, ब्रह्मांड नायकाला काहीही अशक्य नसते. आम्ही तुम्हाला अनेक भेटवस्तू, अनेक क्षमता दिलेल्या आहेत. या भेटवस्तूंचा वापर इतरांना आशीर्वाद देण्यासाठी देव करू इच्छित आहे. पण जेव्हा आपण स्वामींचे प्रेम, त्यांचे अस्तित्व, कृपा स्वीकारण्यासाठी नकार देतो, तेव्हा आपण आपल्या जीवनातील होणाऱ्या चमत्कारिक आव्हानांना नकार देत असतो. जे काही आपल्या आयुष्यात घडत असते ती स्वामींचीच लीला असते, परंतु त्या परिस्थितीत आपण आपल्या देवावर ठेवलेला विश्वास म्हणजेच आपली परीक्षा असते. स्वामी त्यांच्या लेकरांवर निशर्त प्रेम करतात. देवाला असे वाटत असते की आपण आपल्या वाईट वागण्यापासून, सवयींपासून मुक्त व्हावे आणि आपले चित्त स्वामी नामात गुंतवावे, जेणेकरून आपण या आयुष्यात त्यांच्या आशीर्वादाची परिपूर्णता जोपर्यंत टिकेल तोपर्यंत अनुभवू शकतो. स्वामींना माहीत असते की त्यांच्या भक्तांना त्यांची किती नितांत गरज आहे, पण त्यांनी माझी किती गरज आहे याची त्यांना जाणीवही नाही. आणि ही जाणीव करून देण्यासाठी आम्ही योग्य वेळेची वाट पाहत आहोत. त्यामुळे तू सारखा विचारात राहत आहेस, पण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणत आहेत की बाळा, उद्याची किंवा पुढच्या आठवड्याची, पुढच्या महिन्याची काळजी करण्यापेक्षा तू आज काय करू शकतोस यावर जास्त लक्ष केंद्रित कर. भविष्याची काळजी करण्यापेक्षा वर्तमानावर लक्ष केंद्रित कर. बाळा, तुझ्या भविष्याची चिंता करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. तू आत्ता फक्त वर्तमान आनंदात घालव. असे भक्तच आम्हाला प्रिय असतात. स्वामी म्हणतात की बाळा, जगाची काळजी करत रडत बसणे सोडून दे. अरे, हे जग आव्हानांनी भरलेले आहे, पण ते अजिबात पराभूत नाही. त्यांच्यावर मात करण्याची क्षमता आम्ही तुला प्रदान केलेली आहे. बाळा, तुझे जीवन तसेच इतरांचे जीवन बदलण्याची क्षमता तुझ्यामध्ये आहे. फक्त तू रडत बसू नकोस. अरे, आलेल्या परिस्थितीला धैर्याने सामोरे जा.
या जीवनात जो तुझा उद्देश आहे त्याला मिळवण्याची जिद्द ठेव. प्रेमळ सेवा आणि आमच्या इच्छेचे पालन करून इतरांच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी आम्ही तुला निर्माण केलेले आहे. अरे, तुला कोणासमोर कमीपणा आम्ही येऊ देणार नाही. तू फक्त न डगमगता, न घाबरता एक पाऊल पुढे टाक, मग आम्ही 100 पावले तुझ्याकडे येऊ. पण त्यासाठी तुला आमच्यावर विश्वास ठेवून एक पाऊल पुढे यावेच लागेल. अरे, मी तुझ्यावर चिरंकाली प्रेम करतो. ज्याप्रमाणे एखाद्या प्रियकराला त्याच्या प्रेयसीची सतत आठवण येत असते, त्याचप्रमाणे तुझाही विचार सतत आमच्या डोक्यात असतो. मग बाळा, आम्ही तुझे वाईट कसे होऊ देऊ? अरे, आम्ही दिलेली सर्व आश्वासने खरी आहेत. फक्त तू आमच्यावर विश्वास ठेव. लवकरच तुझेही चांगले दिवस चालू होणार आहेत. फक्त योग्य वेळ येऊ दे. मनात वाईट विचार करण्यापेक्षा मी भाग्यशाली आहे, भगवंत माझ्या भाग्यात चमत्कार करणार आहेत असा विचार नेहमी मनात ठेव. वाईट गोष्टींपासून तुझे संरक्षण करण्यासाठी आमचे देवदूत नेहमी तुझ्या मागे आहेत. अरे, आम्ही देव आहोत. कोणताही शारीरिक मानसिक रोग बरा करण्याची शक्ती आमच्याकडे आहे आणि या क्षणापासून तुझ्या शरीरात बदल होत आहेत. अरे, तुझ्याजवळ मनाची शांती, आत्मविश्वास आणि स्वाभिमान हा तुझ्याजवळ असलाच पाहिजे. बाळा, जे तुला प्रिय आहे त्याचे मी रक्षण करेन. बाळा, तू भीती आणि चिंतेने झगडत आहेस, पण आज मी तुला त्या ठिकाणाहून बाहेर काढत आहे. भीती माझ्याकडून नाही तर त्या शत्रूची आहे. पण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्याकडे काय नाही यावर लक्ष केंद्रित करण्यात तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू नका, तर त्याऐवजी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व अद्भुत भेटवस्तूंवर लक्ष केंद्रित करा. तुम्ही कदाचित हे आधीही ऐकले असेल, पण ते दररोज लक्षात ठेवणे गरजेचे आहे. आज ऐकशील आणि उद्या विसरून जाशील तर बाळा, असे चालणार नाही. तुझ्या प्रत्येक कृतीतून आमचे दर्शन घडले पाहिजे, अशी तुझी कृती, तुझी वागणूक असली पाहिजे. कुणालाही न दुखावता तुला तुझे म्हणणे समोरच्याला पटवून देता आले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. धन्यवाद.